नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या नवीन नियमानुसार प्रत्येक वाहनास HSRP म्हणजेच High Security Registration Number Plate बसवणं हे बंधनकारक असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता जर तुम्ही फॅन्सी नंबर वगैरे वापरत असाल तर ते न वापरता तुम्ही ऑथराईज सेंटरमध्ये जाऊन नंबर प्लेट तुम्हाला HSRP number plate बसवून घ्यायची आहे. ती कशी ऑनलाईन ऑर्डर करायची आणि त्याची कशी प्रोसेस आहे ते आपण पुढीलप्रमाणे बघूया. तर त्याच्यासाठी तुम्हाला पहिले जायचं आहे वेब ओपन करून transport.maharashtra.government.inवर. हे ओपन केल्यानंतर तुम्हाला खाली HSRP online सुविधा म्हणून ऑप्शन येईल. त्याच्यानंतर तुमचा जो रजिस्ट्रेशन RTO आहे वाहनाचा, तो RTO तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. लक्षात असू द्या, जो रजिस्ट्रेशन RTO आहे तो सिलेक्ट करायचा तुम्हाला पहिले. त्याच्यानंतर तो सिलेक्ट केल्यानंतर, सबमिट केल्यानंतर तुम्हाला रिअल मॅझॉन ही जी कंपनी आपल्याला प्रोव्हाइड करणार आहे नंबर प्लेट्स, ज्यांनी ते फिटमेंट सेंटर इस्टॅब्लिश केलेले आहेत, त्यांच्या वेबसाईटवर गेल्यानंतर अप्लाय HSRP हा ऑप्शन येणार आहे. अप्लाय HSRP केल्यानंतर तुम्हाला ऑर्डर HSRPवर क्लिक करायचं आहे. ऑर्डर HSRP आणि बरेच ऑप्शन आहेत, पण सध्या नवीन तुम्हाला नंबर प्लेट जर का घ्यायची तुमच्या वाहनात नसेल तर ऑर्डर HSRPवर जा. त्याच्यानंतर जवळ RC book असावा तुमच्या, RC card असेल, पेपर असतील ते जवळ ठेवावे. त्याच्यातून तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर, चासी नंबरचे शेवटचे 5 आकडे, इंजिन नंबरचे शेवटचे आकडे आणि रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर. त्याच्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन येईल फिटमेंट सिटी. म्हणजे समजा जर का तुमची गाडी पनवेल RTO आहे आणि तुम्ही आता सध्या महाराष्ट्रात कुठे दुसऱ्या एरियात आहात जिथे तुम्हाला फिटमेंट सिटी जवळ आहे, ती ही फिटमेंट सिटी इथे सिलेक्ट करायची आहे. म्हणजे तुम्हाला तिथले फिटमेंट सिटीचे इथले जवळचे फिटमेंट सेंटर तुम्हाला अवेलेबल होतील. त्याच्यानंतर तुम्हाला फिटमेंट सिटी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्या फिटमेंट सिटीमध्ये जो डेटमध्ये तुम्ही जाऊ शकता ती डेट सिलेक्ट करायची आहे. म्हणजे तुम्हाला मार्च महिन्यातल्या 15 तारखेला जायचं असेल तर 15 तारखेमध्ये तुम्हाला ऑप्शन येतील आणि जवळचे तुमच्या लोकेशनच्या जवळचे जे जे फिटमेंट सेंटर आहेत त्यांची लिस्ट येईल आणि त्यांचे कुठले स्लॉट अवेलेबल आहेत त्याच ग्रीन क्लिकवर क्लिक करायचं आहे, टिकवर करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला टाईम सिलेक्ट करायचा आहे, डेट आणि टाईम सिलेक्ट करायचा आहे. तर डेट आणि टाईम सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही त्या टायमिंगवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण इंटरफेस अशा प्रकारे ओपन होणार आहे, ज्याच्यात तुमच्या गाडीची पूर्ण डिटेल्स येतील, तुमचे डिटेल्स येतील. तिथे व्हेकल क्लास सिलेक्ट करायचा आहे आणि इथे व्हेकल मॉडेल टाकायचं आहे. समजा जर का तुमचा व्हेकल क्लास आता इथे आपण स्कूटरसाठी, ॲक्टिवासाठी मी बुकिंग करतो आहे, तर तुम्हाला टू व्हीलर स्कूटर सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कन्फर्मेशनसाठी ते विचारले जाईल की तुम्ही हे सगळं बरोबर आहे आणि स्वतः रजिस्टर होणार आहात का, तर कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवर OTP येईल. ती OTP मेसेजद्वारे येईल आणि ती OTP आल्यानंतर इथे OTP fill केल्यानंतर.
तुम्हाला पे ऑनलाईनवर क्लिक करायचं आहे. पे ऑनलाईनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल. त्याच्यात तुम्हाला UPIद्वारे, क्रेडिट कार्डद्वारे, डेबिट कार्डद्वारे, नेट बँकिंगद्वारे तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट झाल्यानंतर तुमचा खाली प्रिंट म्हणून असा ऑप्शन येईल. प्रिंट ऑप्शन आल्यानंतर अशा प्रकारची तुम्हाला एक रिसिप्ट कॉपी मिळेल, जी कॉपी तुम्ही ज्या दिवशीची अपॉइंटमेंट घेतलेली आहे फिटमेंट सेंटरची, जिथे तुमचं वाहन घेऊन जायचं आहे आणि वाहन घेऊन गेल्यानंतर तुम्हाला तिथे ती नंबर प्लेट तुमची ऑलरेडी रेडी असणार आहे. तिथले मेकॅनिक्स तुमच्या गाडीला ती नंबर प्लेट फिटिंग करून देतील. त्याचे एक्स्ट्रा कोणतेही चार्जेस घेतले जाणार नाहीत. तुमचे फक्त जे पेमेंट तुम्ही केलेलं आहे तेवढंच पेमेंट असणार आहे, असं ते वेबसाईटवरही सांगितलेलं आहे. अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. धन्यवाद.